नमस्कार, मी रंजना, माझ्या अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण आळूची भाजी बघणार आहोत. तर इथे मी आळूची पानं घेतलेत, अशी लहान मोठी आकाराची आहे ती. ही मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता हे बारीक कापून घेते. अशी घडी घालून घ्यायची. ह्या पद्धतीने भाजी कापली तर तुमची 2 मिनिटात भाजी कापून होते. एकसारखी भाजी आपली कापून होते, जास्त वेळ नाही लागत आहे. अशीच आता सर्व भाजी मी कापून घेते. सर्व भाजी मी कापून घेतले. आता आपण हे भाज्याचे आळूच्या पाण्याला जे दांडे असतात ते आपण कापून घेऊया. हे दांड्याने जे सालं असतं ती काढून घ्यायची, त्यामुळे घशाला जी खवखव होती, खाचखाच येते ती येणार नाही. अशी सर्व याची सालं काढून घ्यायची. तुम्ही चाकून काढा किंवा हाताने पण हे निघतं ते, बघा हाताने पण निघते. असं सर्व काढून घ्यायचं आहे. म्हणजे भाजी बनवली की आपल्या घशाला खाचखाच उठत नाही, खवखव उठत नाही आणि भाजी आपली टेस्टी आणि चवदार होते. देठाची सर्व मी सालं काढून घेतलीत. बारीक अशी कापून घ्यायची. यात भाजीच्या देठामुळे भाजीला, अळूच्या भाजीला चव येते, छान चवदार लागते हे आणि पोषक तत्वही जीवनसत्व भेटतात. हे सगळं भाजीमध्ये टाकून घेऊया. अळूची भाजी मी सर्व कापून घेतली आणि कुकरमध्ये शिजवून घेते. कुकरमध्ये कसं लवकर शिजून होते. चण्याची डाळ मी 1 तास भिजवून ठेवली होती, ती टाकते याच्यामध्ये. 4 मिरच्या मी कापून घेतल्यात उभ्या, ते टाकते. शेंगदाणे घेतलेत ते टाक. भाजी पाण्यामध्ये बुडेल इतकं पाणी टाकायचं याच्यामध्ये. हे बघा थोडंसं पाणी कमी आहे, अजून टाकते मी. कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरमध्ये भाजी कशी मऊ शिजते. कुकरला 4 शिट्ट्या झाल्यात, मी झाकण उघडून बघते. भाजी आपली चांगली शिजली असेल.
हे बघा, मस्तपैकी आपली डाळ शिजली. ही डाळ सगळी अशी एकजीव करून घ्यायची. याच्यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ टाकते, म्हणजे भाजीला आपल्या दाटसरपणा येईल. भाजी वेगळी आणि पाणी वेगळं असं होणार नाही, याच्यासाठी मी पीठ टाकलं आहे. हे सगळं आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. इथे मी टोप गरम करायला ठेवलं आहे. 2 चमचे तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे टाका. अर्धा चमचा मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरं टाकते, 5-6 लसणाच्या पाकळ्या मी कुटून घेतल्या ते टाकते. लसूण चांगला भाजून द्यायचा. अर्धा चमचा हळद टाकते, 2 चमचे लाल तिखट टाकते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मिक्स करून घेऊया आपण. एक टमाटर बारीक कापून घेतले, तो अळूची भाजी शिजून घेतले ते टाकते. भाजी खाल्ल्यानंतर घशाला खाज येऊ नये म्हणून मी कोकमचं पाणी करून टाकते. तुमच्याकडे चिंच असेल तर चिंचेचं पाणी पण तुम्ही टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं. 5 मिनटं एक भाजीला उकळी येऊ द्यायची, म्हणजे भाजीला दाटसरपणा येतो आणि चवीलाही छान लागते, टेस्ट येते आणि चवदार लागते भाजी. आळूच्या भाजीमध्ये फायबर आणि कॅल्शियम असतं, आपल्या शरीरासाठी पौष्टिक असते भाजी ही. तुम्ही अशी भाजी करून बघा, छान लागते आणि चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर छान लागते, भाताबरोबरही छान लागते. करायलाही जास्त वेळ लागत नाही. अळूची भाजी आपली तयार झाली. अशी भाजी आपल्याला चपातीबरोबर खाल्ली तरी छान लागते. ते तुम्ही भाताबरोबर खा तरी पण छान लागते भाजी. तुम्ही करून बघा भाजी. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.